So hi guys, welcome back to my channel. आपण खूप दिवसांनी भेटतो आहे. तुम्ही मला खूप टायमानंतर बघत असाल, मे बी ऑलमोस्ट वन मंथनंतर तरी बघत असाल, because मध्यंतरी माझी हेल्थ बरोबर नव्हती. आत्ताही मला थोडी सर्दी खोकला झाला आहे, तर अ, त्या कारणामुळे मी व्हिडिओज, व्लॉग्स काहीच, म्हणजे नॉर्मल शॉर्ट्स पण टाकत नव्हती मी. आता काय झालं होतं, कसं झालं होतं, हे मी मे बी एक नवीन ब्लॉग बनवीन आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेन सगळं. बट येस, आज अ, धनत्रयोदशी आहे आणि मी विचार केला मी आता परत स्टार्ट केलं पाहिजे, खूप गॅप झाला आहे. सो आज मी कशी पूजा करते, काय करते, आम्ही कसं आमचं फेस्टिवल सेलिब्रेट करतो, हे सगळं आपण बघूया. तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्लीज सपोर्ट करा. खूप मध्ये मध्ये व्हिडिओज थोडेसे नाही येत, ते माझ्या हेल्थ इश्यूमुळे. त्याच्या व्यतिरिक्त असं काही नाही की मला पोस्ट करायचं नसतं, पण तुम्ही नक्की मला सपोर्ट करा.
Hi guys, welcome back. तर ॲक्च्युली आता नवीन वर्ष चालू होतं, नवीन वर्ष नाही बट दिवाळी आहे, तर मी- आम्ही हे कन्सिडर करणार की नवीन वर्षच आहे आणि म्हणूनच आम्ही परत कमबॅक करतोय दिवाळी दिवाळीच्या निमित्ताने आणि पुढे असंच आमचा व्लॉग कंटिन्यू राहणार आहे. तर भेटूया, सेलिब्रेट करूया आणि डिस्कशनही करूया जसंही आपल्या पुढे वाढत जाणार आहे.
सो तुम्ही बघितलं असाल मी कशी पूजा अ, केली आहे म्हणून. साधी सिम्पल, मला जसं जमतं मी तसं केलं आहे, जसं मी बघितलं आहे किंवा जसं मी ऐकलं आहे, बऱ्याच व्हिडिओजमध्ये सुद्धा मी बघितलं आहे. सो जसं जमतं मी तसं केलेलं आहे. मी तुम्हाला एकदा दाखवते मी काय काय ठेवलं आहे नीट थोडंसं.
मला जितकं समजतं, मला म्हणजे जितकं ऐकलं मी सगळं माझ्या प्रकारे साधी सोपी, भलेही ती थोडंसं व वरती खालती झालं असेल, नीट मला इतकं नसेल मे बी जमलं, बट हां मी माझ्या पद्धतीने ही पूजा केली आहे. तुम्ही नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आहे किंवा तुम्ही काय काय करता, तुमचं काही वेगळं सजेशन आहे किंवा अजून काही वेगळं असेल करायचं तेही मला सांगा. मी नक्की ते नोट डाऊन करीन आणि मी नेक्स्ट इयर करायचा ट्राय करीन. सो तुमचे सजेशन्ससुद्धा नक्की द्या. सो अशा प्रकारे माझी देवपूजा पण झाली आहे, माझी धनत्रयोदशीची पूजासुद्धा झाली आहे. आता मी हा व्लॉग इथेच एंड करते आणि आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. मी अजून फराळसुद्धा स्टार्ट नाही केला, मी आजपासूनच स्टार्ट करणार आहे करायला. सो जितकं मला जमेल मी ॲटलिस्ट व्हिडिओ काढायचा ट्राय करीन आणि मी पोस्ट करीन. असं बॅक टू बॅक येतील नाही येतील माहिती नाही due to health issue, but yes जितकं माझ्याने जमेल तितकं ट्राय करीन. तुम्ही कनेक्टेडच राहा, पूर्ण व्लॉग्स बघत जा, जुने व्लॉग्स आहेत तेही बघत जा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करा, सपोर्ट करा. आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching.